हम तुम्हारे साथ हैं.
हमारा आमचा विमा हा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
पीक विमा हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा.
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
केळी विमा हा मिळालाच पाहिजे. केळी विमा हा मिळालाच पाहिजे. केळी विमा हा मिळालाच पाहिजे. केळी विमा
केळी विमा हक्काचा, केळी विमा हक्काचा.
चौहान साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चौहान साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
की एकतीस जुलै नंतर अ, केळी पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. एक एकतीस मुदत एकतीस जुलै ही शेवटची मुदत आहे. त्यानंतर विमा कंपन्यांनी अभ्यास करून त्यांचं जे काय रेकॉर्ड आहे ते तयार करून पंधरा ते वीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर विमे विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. आज जवळजवळ सप्टेंबर अ, महिना संपत आला तरी केळी पीक विम्याची रक्कम अ, शेतकऱ्यांना मिळाली नाही. प्रचंड वाळ वारं वादळ याच्यामुळं जळगाव जिल्ह्यातील अ, स- जवळजवळ ऐंशी सत्तर ते पासष्ट टक्के बागा उद्ध्वस्त झाल्या. अशा अ, झाल्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज काय करायचं? तर त्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्या शेतकऱ्यांना कुठेतरी मदतीचा हात देण्यासाठी या पीक विम्यांनी लवकरात लवकर त्यांचा पीक विमा या पंधरा आठ ते दहा दिवसात नाही जमा केला तर आम्ही जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरू, रस्ता रोको आंदोलन करू किंवा शासनाला अशा प्रकारचं अ, जेरीस आणू की त्यांनी आमचा अ, विम्याच्या बाबतीत लक्ष घातलं पाहिजे. त्यामुळं येणाऱ्या पंधरा एक आठ ते दहा दिवसाची आम्ही मुदत देतो. आता आम्ही थोड्याच वेळात अ, जळगाव जिल्हा अधीक्षकांना निवेदन देत आहोत, अशा कलेक् अ, कलेक्टरांना नि- निवेदन देत आहे की आमच्या पीक विम्याचा अ, जो विषय आहे तो लवकरात लवकर मार्गी लागावा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांचा विमा त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर जमा करावा.
आपलं पाऊल काय राहणार?
आम्ही अ, केळी उत्पादक शेतकरी संघाच्या माध्यमातून जर अशा प्रकारचं शांततेच्या मा माध्यमातून जर मागण्या नाही पू- पू- पूर्ण झाल्या तर आम्हाला वेगळ्या प्रकारचं अ, आयोजन करावं लागेल, वेगळ्या प्रकारचं अ, रस्ता रोकोसारखं उग्र ते, अ, प्रकारचं आंदोलन करावं लागेल आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधू इच्छितो.
नाव काय आपलं?
माझं नाव अ, किरण चव्हाण. मी महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक शेतकरी संघाचा संस्थापक अध्यक्ष.
नाथ इंगळे, राज्य संचालक, केळी उत्पादक महासंघ, शेतकरी अ, शेतकरी संघ जळ अ, महाराष्ट्र राज्य. मी आम्ही एक अ, तीन महिन्यापूर्वी कलेक्टर साहेबांना उन्हाबद्दलचं निवेदन दिलं होतं, कारण जे हवामान मापक यंत्र यांनी बसवलं होतं कंपन्यांनी, ते सदोष आढळले आणि ते अशा ठिकाणी अ, झाडाखाली किंवा जंगलामध्ये किंवा तलावाच्या बाजूला कलेक्टर साहेबांनी सुद्धा ते चेकिंग केलं. त्यावेळेला आदेश दिले की हे हवामान मापक यंत्र बदलवा, दुसऱ्या ठिकाणी द्यावे आणि प्रलंबित विमा जो आहे तो शेतकऱ्यांना द्यावा. पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तो प्रलंबित विमा जो आहे म्हणजे.
पास मागच्या वर्षाचा पास झालेला विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो त्वरित मिळावा. जर का नाही मिळाला तर आम्ही रास्ता फेक रास्ता रोको आंदोलन करू, केळी केळी फेक आंदोलन करू आणि शासनाच्या निदर्शनास आणून देऊ की हे विमा कंपनी किती मोजोर झालेली आहेत आणि शेतकऱ्यांना किती वेठीस धरते आहेत. आता हा सप्टेंबर महिना एंडिंगमध्ये आलेला आहे, वीस आजची तेवीस सप्टेंबर आहेत. आता नवीन वर्षाची केळीचा विमा भरण्याचा पिरियड सुरू झालेला आहे. तो तरीसुद्धा मागच्या वर्षाचे आणि त्याच्या मागच्या वर्षाचे प्रलंबित विमे अजून शेतपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाही. दोन हजार बावीसचे जे विमे जे आहेत सहा हजार शेतकऱ्यांना अजूनपर्यंत त्यांनी दिलेले नाही आहे. त्यांनी शासनाने सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांना देऊ, पण अजूनपर्यंत तो विमा दिलेला नाही आहे. आणि तेवीस आणि हा जो ह्या चालू वर्षाचा हा विमासुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे सरकार.
सर्कल डिक्लेअर.
आणि त्याच्यात जे महसूल मंडळ त्यांनी घेतलेले नाही आहे ते पण त्याच्यात समावेश करून घ्यावा. पाच महसूल मंडळ आहे जळगाव जिल्ह्यातले की त्याच्यात केळीच्या विम्यात समावेश त्यांनी केलेला नाही आहे, तो कम समावेश करावा. अजून एक आम्ही निवेदन देऊ शकतो की आता बारा महिने केळीची लागवड होते, तर कांदेबाग म्हणजे लागवडीची अशी असते की का मृगबाग, कांदेबाग आणि आंबेबहार बाग असे बाग असतात. आता लागवड जो आहे कांदेबागची आहे, तर केळी वि विमा जो असतो तो ऑक्टोबरपर्यंत तीस ऑक्टोबरपर्यंतच राहतो.
तीस ऑक्टोबर
पण मग डिसेंबर आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शेतकरी केळी लावतात, त्यांना विम्यापासून वंचित राहतात. ते सुद्धा त्यांनी मुदत वाढावी की डिसेंबरपर्यंत जी लागवड होईल त्याला सुद्धा विमा संरक्षण मिळावं.
विमा काढता आला पाहिजे.
विमा सर
तुम्ही आता न- निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबांना, त्यांच्याकडून तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
आता आता आम्ही देणार आहे, द्यायला जातो आहे, निवेदन द्यायला जातो आहे.
दिलं नाही का? बरं बरं. ओके.
मागच्या वेळेला साहेब दिलं होतं आम्ही, त्यावेळेला आम्हाला हो सांगितलं होतं साहेबांनी की ह्याचा पाठपुरावा करतो आणि कृषी अधीक्षक साहेबांशी बोलणं करून, विमा कंपन्यांशी बोलणं करून हे डिसेंबरपर्यंत मुदत वाढवायची केडीपीची, ते पण करतो. आणि जे हवामान शोधक यंत्र आहे त्याच्यात स्वतः कलेक्टर साहेब गेले होते, चेकिंग केलं होतं आणि ते विमा कंपन्यांना तालुका कृषी अधिकारी साहेबांना यांना सांगितलं होतं की हे जागा बदलवून तुम्ही याच्यात हे करा. साहेबांनी सुद्धा चेक केलं होतं त्यावेळेला तो विमा कंपनीच्या याच्यात बसत होतं तेवढं टेम्परेचर जळगाव जिल्ह्यात आणि त्या महसूल मंडळामध्ये होतं.
ओके. हो.